संघर्ष मित्र मंडळ नडगाव बौद्धवाडी आयोजित उपसरपंच चषक श्री प्रमोद जगन्नाथ साळवी पुरस्कृत स्पर्धा. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आदित्य 11 बिरवाडी संघ, द्वितीय क्रमांक कालभैरव आखले, तृतीय क्रमांक झुंजार 11 शिंदेकोंड, चतुर्थ क्रमांक A1 boys Revtale या सर्व संघांनी पटकावला. तसेच man of the series cycle ही निखिल पारवे, टेनिस क्रिकेटचा बादशहा, हे दावेदार ठरले. या स्पर्धेचे विजन प्रत्येक डॉट बॉल एक झाड लावणं हे होतं. पर्यावरणाची दक्षता घेता तसेच संकेत सकपाळ यांच्या माध्यमातून ॲम्ब्युलन्स देखील ठेवण्यात आली होती. प्रमुख उपस्थिती राजेंद्र देशमुख साहेब, इम्रानभाई पठाण, बौद्ध समाज बांधव बिपिन दादा साळवे, सुमित मोरे, शैलेश गायकवाड यांची होती. ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी सतीश मोरे आणि त्यांची टीम, संघर्ष मित्रमंडळ नडगाव यांचे मोलाचे सहकार्य राहिले आहे. स्पर्धेसाठी खूप मेहनत घेतली. या हेतूने श्री सतीश चंद्रकांत मोरे यांचा विशेष सन्मान व सत्कार करण्यात आला. तसेच उपसरपंच श्री प्रमोद साळवी यांनी सर्व संघर्ष मित्रमंडळ नडगाव यांचे धन्यवाद मानले. Bureau report, Swaraj live, Mahad, Raigad.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.